जाणीवेने देखील आपल्याला येत्या वीस तारखेला मतदान करायचं आहे, कारण का विजय नक्की आपला आहे. ज्या पद्धतीने तुम्ही लोकच आपल्याला प्रतिसाद देताय, इतर गावातली माहिती देताय, तर नक्कीच तुतारी वाजवणारा माणूस हा आपला विजय होणार आहे एवढं मला खात्री वाटते. फक्त साथ तुमच्या सर्वांची अपेक्षित आहे. आपण घाळ बसून चालणार नाही. कुठल्याही पद्धतीने विरोधक आपल्याला अ, गैरसमज भुलवायचा प्रयत्न करतील. कसं आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येक भाषणात मी तुम्हाला सांगते, टीकात्मक बोलण्यासारखं खूप काही आहे, पण आपल्या मोहिते पाटील घराण्याची ती संस्कृती नाही. पण आज जर आपण पाहिलं सहकार महर्षींच्या काळापासून जर आपण त्याला राजकारण म्हणणं चुकीचं होईल, तर आजपर्यंत कुटुंबाने समाजकारणच केलेलं आहे. अगदी सत्तेत असू अगर नसू, मग रेल्वे लाईन असू दे, सन्मान्य रणजितदादांनी दिल्लीतून आणलेली कामं असू दे, आज जर पाहिलं तर आपल्या ह्या चौदा गावांवर खऱ्या अर्थाने तसा अन्यायच झालेला आहे. कारण का जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही इकडं असता आणि बाकीच्या वेळेस आमदारकीला तुम्ही तिकडे राहता. तर आता नक्कीच आपल्या सन्मान्य आबा सांगतील त्यांच्या भाषणामध्ये की आपल्या पक्षाचा देखील एक प्रोपगंडा आहे, आपलं एक जाहीर निवेदन केलेलं आहे की आपण जनगणना करणार आहे आणि पुढच्या पाच सहा वर्षात देखील माळशिरस तालुक्याचं देखील आपल्याला चित्र पाहायला वेगळं बदललेलं पाहायला मिळणार आहे. त्यामुळं ह्या निमित्ताने अधिक न बोलता व वापरते, कारण का कुणाला वाटलं नव्हतं की सत्ता वारं होतं, पण तुतारी धरणाऱ्या माणूस ह्या चिन्हाने ठरवलं की काही जरी झालं तर सर्वसामान्यांचे हात आपल्याला बळकट करायचे आहे. आणि त्या निमित्ताने आपल्याला जसं शिवरत्नामध्ये दादा बोलले की ह्याचा परिणाम फक्त माळशिरस नाही तर आसपासच्या तालुक्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला आणि नक्कीच तसा बदल परिसरातच झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला झालेला पाहायला मिळतो. त्यामुळे पुन्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवून आणायचंय. आणायचंय ना का नाही? आवाजच येईना. तर तात्पुरता आपल्या गावापुरता विचार न करता आपल्याला महाराष्ट्राचा देखील पुढच्या योजनांचा विचार करून आपल्याला नवे देखील जास्तीत जास्त मताधिक्य देऊन सन्मान्य आबांना निवडून द्यायचं आहे. एवढंच बोलते आणि इथं मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद दीदी, अतिशय मार्मिकपणे आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर आपले युवक नेते शिवबाबा मोहिते पाटील यांना विनंती करतो आपण दोन मिनिटं मार्गदर्शन करावं.
अभिजीत आबा पाटील, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दिदी, प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो, आदरणीय दिदीनंतर बोलतोय. खरं तर आज खऱ्या अर्थाने आपण माढा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि त्या निवडणुकीला सामोरे जात असताना निश्चितप्रमाणे आबा आम्ही वाघोली असेल, सगळ्या चौदा गावातली सगळी आमची तरुण सहकारी आणि ज्येष्ठ मंडळीच्या आशीर्वादाने आम्ही माढा विधानसभा मतदारसंघात गेल्या दोन अडीच वर्षापासून फिरतोय, संपर्क वाढवतोय, जाईल तिथं नवीन सहकारी गोळा करण्याचं काम आम्ही दोन अडीच वर्षापासून केलं आणि केवळ मी केलं नाही तर माझ्याबरोबर उपस्थित इथं अनेक तरुण सहकारी आहेत, ह्या सगळ्यांनी मनापासून जीवाभावाने काम करण्याची भूमिका गेली दोन वर्षामध्ये माझ्याबरोबर राबवली. परंतु आपण सगळेजण बघतोय, आदरणीय दिदींनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये मोहिते पाटील कुटुंबातली उमेदवारी असावी स्वाभाविक आहे. आपण कारण का त्यासाठी कष्ट केले आणि त्यात काय दुमत असायचं कारण गेलं तर दोन हजार नऊ साल असतील, विकास निधी असेल आणि हे सगळं का झालं तर आदरणीय विजयदादा असतील, बाळदादा असतील, रणजितदादा असतील, त्यांना जिल्ह्याच्या राजकारणापासून बाजूला ठेवण्याची भूमिका काही मंडळींनी घेतली आणि जिल्ह्याचं प्रचंड मोठं नुकसान गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये झालेलं आपण बघतो. लोकसभेसाठी आपण सगळेजण लोकसभा मतदारसंघात फिरत होता. वाघोली असं गाव आहे आबा की अर्ध गाव प्रचाराला फिरत होत, म्हणजे इतकं प्रेम त्या गावाने मोहिते पाटील कुटुंबाला दिलेलं आहे. तेव्हा देखील आपण बघितलं लोकसभेच्या प्रचारात पंढरपूर सारख्या भागात उजनी नियोजनावरनं किती मोठा असंतोष ह्या जनतेमध्ये होता. म्हणजे जी मूलभूत सुविधा आहे ज्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना, त्या गोष्टीवर नियंत्रण करायला कोणच नव्हतं. आणि हे सगळं कशामुळे घडलं तर काही जिल्ह्यातली मंडळी मुद्दाम हे राजकारण करत. आज आदरणीय पवार साहेबांनी, विजयदादांनी, बाळदादांनी आदरणीय अभिजित आबांना आशीर्वाद दिलेला आहे आणि गेल्या तीस वर्षापासून जे इथं राज्य करतायत, निवडून येत आहेत, त्यांनी कायमच आपली मतं घेऊन परत आपल्याला कधी विचारले नाही. आज अभिजित आबांच्या रूपाने आपल्याला तिथं परिवर्तन करायचं आणि निश्चितप्रमाणे एवढी चांगली लढत कधी झालीच नाही. अजून प्रतिस्पर्धीच नव्हता, मतच कुणाला दिली असा प्रश्न आमच्या चौदा गावात सुरू होता. आज निश्चित रूपाने तुमच्या मुळं एक चांगला प्रतिस्पर्धी तिथं मिळालेला आहे आणि प्रतिस्पर्धी म्हणणार नाही. आज जर तुम्ही माढा विधानसभेची परिस्थिती जर बघितली तर आज कुणी किती जरी म्हणत असलं, माढा तालुक्यातनं अठ्याहत्तर गावातनं देखील आपण पुढे, बेचाळीस गावातनं आबा स्वतः तिथले, मूळ त्यांचं गाव देगाव, विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं काम आदरणीय अभिजित आबा करतायत. त्यामुळं तिथनं देखील दहा पंधरा हजाराच्या वीस हजाराच्या वर मताधिक्य आपल्याला मिळणार आहे. आणि आपण सगळ्यांनी आदरणीय मोठेदादांवर विश्वास ठेवून, पवार साहेबांवर विश्वास ठेवून आदरणीय आबांच्या मागे उभं राहायचंय. गेल्या लोकसभेला आपल्या गावातनं भैयांना दोन हजार मतं आणि दोन हजार एकोणीस साली संजय कोकाटेंना जवळपास बाराशे साडेबाराशे मत आहेत. यंदा मी पक्षात जास्त मतं अभिजित आबांना पडली पाहिजेत आणि निश्चित प्रमाणे आपण करू शकतो. त्यासाठी आपण सगळ्यांनी निश्चितप्रमाणे अजून दहा दिवस आहेत, तळागाळापर्यंत पोहोचा, आपल्या चिन्ह जे आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या समोरचं बटन दाबून आदरणीय अभिजित आबांना जास्तीत जास्त मतांनी आपण विजयी करावा अशी आपल्या सगळ्यांना कळकळी. जाता जाता एवढं सांगतो की बऱ्याच वेळा वाघोलीला येत असताना रस्ता आमचा आबा गेले दादा दोन हजार चार साली पाच साली कधी तर रस्ता केला. दादांच्या माध्यमातून आपण आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळपास दहा कोटी रुपयाचा निधी पंचवीस चार ते वाघोली निश्चितप्रमाणे आदरणीय रवींद्रांच्या माध्यमातून झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण नदीकाठीला जवळपास एकशे तीस कोटीचा हॅमचा रस्ता झालेला आहे. टेंडर प्रक्रिया पार पडलेली आहे, त्याचं काम लवकरच सुरू होईल. त्यामुळं आपल्या अशाच प्रकारची ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो आणि आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या गावातनं द्यावा अशा प्रकारची विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. जय.
धन्यवाद बाबा, तुम्ही दिलेल्या आव्हानाला शंभर टक्के गाव प्रतिसाद देणार, ह्यात काही शंका नाही. त्यानंतर आपल्या उमेदवार आबिद आबा यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलून आम्हाला मार्गदर्शन करावं.
मारुतीरायास यल्लामा देवीस नतमस्तक होतो आणि प्रचार सभेसाठी उपस्थित असलेल्या नेत्या स्वरूपाराणी मोहिते पाटील दिदी, शिवतेज बाबा मोहिते पाटील साहेब यांनी दमदार असं भाषण केलं. ते विजयजी भगत सर, जिल्हा परिषदेचे सदस्य माजी अरुणजी तोडकर, दत्तात्रय भिलारे, प्राध्यापक नरेंद्रजी भोसले, विनायकजी पराडे पाटील मामा, विष्णुभाऊ बागल आणि या गावचे भजनदास दादा मिसाळ, सूर्यकांत अप्पा शेंडगे, उत्तमजी माने शेंडगे पाटील, सतीजी बापू शेंडगे, कालिदासजी तात्या मिसाळ, भगवान भाऊ मिसाळ, दत्तात्रय मिसाळ, माणिक बापू मिसाळ, बाबुराव दादा मिसाळ, सुरेशजी पवार, छायाताई मिसाळ, छायाताई पाटोळे सरपंच, पंडित नाना मिसाळ, योगेश अण्णा माने, विष्णुबाबा मिसाळ, सूर्यकांत अप्पा मिसाळ, अमोल मिसाळ, वसंत वसंतभाऊ मिसाळ, दत्तात्रय अप्पा मिसाळ, युवराज भाऊ मिसाळ, संभाजी ब्रिगेडचे दिगंबरजी भाऊ दिगंबर बापू मिसाळ, हरिदास नाना चव्हाण, विठ्ठल तात्या पाटील, युवराज भाऊ मिसाळ व उपस्थित असलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, मतदार राजा, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी, मोठ्या दादांनी, बाळदादा, भैयासाहेब, बाबा सर्वांनी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या उभा यांनी नेते मंडळींनी सामान्य मुलाच्या पाठीवरती हात ठेवला आणि या निवडणुकीमध्ये संधी दिली. पद्धतीचं काम करणार अंदाज घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये काम करतो. पवार साहेबांनी इंडिया आघाडीच्या यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास महाविकास आघाडीच्या माध्यमात अठ्ठेचाळीस पैकी हे महाविकास आघाडीचे निवडून आणले आणि मला लोकसभेत देखील परिवर्तन करून पाटील साहेब त्या ठिकाणी खासदार झाले आणि या परिवर्तनाचा लढा आता विधानसभेमध्ये येऊन ठेपलाय. आणि या लढ्यामध्ये आता आपल्याला ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला असेल, पवार साहेबांचा पक्ष वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी लढणाऱ्या योद्ध्याचा पक्ष फोडला आणि ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राला खोके सरकार आवडलं नाही आणि म्हणून एका बाजूला आता आमच्या अध्यक्षांनी मांडलं की मनोजदादा जरांगे पाटील साहेब त्या ठिकाणी आंदोलन करतात आणि आमदारांनी त्यांच्यावरती कशा पद्धती.
माझं बापू तुम्हालाच म्हणणं आहे, मनोज दादा जरांगे पाटील साहेब आमदार साहेबावर बोलले होते का? मग ह्यांनी का बोलले? कारण नसताना त्यांनी बोलले. बोलताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या समोर बोलले आणि ठेका घेतलाय का म्हणून समाजाच्या भावना दुखावल्या का? आवडलं का आपल्याला? जो माणूस पंधरा पंधरा सोळा सोळा दिवस गेले बारा चौदा महिने स्वतःच्या जीवाचा त्याग करून त्या ठिकाणी उभा राहतोय, समाजाच्या प्रती स्वतःचा जीव जाळतोय आणि त्याच्यावर बोलण्याचा यांना अधिकार आहे का? मग अधिकार नसताना ते बोलले का नाही? आता हे बोलले ते बोलले, त्याच्या पुढचा कहर एक केला. त्यांचा पोरगा जो आता उमेदवार आहे त्यानं पंढरपूरच्या सभेला बाबा पन्नास हजार रुपये दिले आणि पैशामध्ये त्या ठिकाणी समाजाची किंमत केली. पैसे खर्च करणं हा भाग नसतो, सेवा असती, परंतु पैशाचा माज असलेला त्या ठिकाणी पैशावरती बोलायला गेला. समाजाला आवडलं का? काय केलं समाजाला? माझा या निमित्तानं पत्रकार बांधव असतील तर त्यांना सवाल आहे रणजितसिंह शिंदेंना की तुम्ही तुमच्या फोन पेचं स्टेटमेंट जाहीर करा की तुम्ही फोन पे न पन्नास हजार रुपये देऊन किती कमवले, पाच लाख का दोन लाख किती केले, त्या पैशाचं काय केलं? तुम्ही प्रपंचाला वापरताय का प्रचाराला वापरताय? तुम्हाला ते पैसे वापरण्याचा अधिकार आहे का? ते पैसे तुम्ही परत करणार का? आणि ते एक रुपया असू द्या, तो परत केल्याशिवाय तुम्हाला मत मागण्याचा अधिकार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. एक प्रसंग सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ, ज्यावेळेस स्वराज्याला पैशाची नड पडली त्यावेळेस महाराज एका सावकाराकडे गेले. महाराजांनी सावकाराला सांगितलं मला कर्ज पाहिजे आणि स्वराज्याला नड आहे. महाराजांनी कर्ज देतो म्हणल्यावर सावकार म्हणला महाराज माझ्यावर काहीतरी घाण ठेवावं लागेल. महाराजांनी एक गवताची काडी घेतली आणि त्या सावकाराला दिली आणि महाराजांनी कर्ज घेतलं. काही दिवसांनी ते कर्ज फेडायला महाराज गेले. कर्ज फेडलं आणि गवताची काडी मागितल्यावर सावकार म्हणला महाराज गवताच्या काडीसाठी तुम्ही आला. त्यावेळेस महाराज कडाडले आणि महाराज म्हणले स्वराज्यामधला गवताची काडी सुद्धा कुठं घाण राहता का म्हणे. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या महाराष्ट्रातल्या मावळ्यांपुढे आहेत. आणि मग हे काय करतात तो त्या उमेदवारानं शेतकऱ्याच्या परस्पर शेतकऱ्याच्या नावावरती त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती बोजे चढवली, किती तर ट्रॅक्टर मालकाच्या नावावरती बोगस कर्ज काढले, देशोधडीला लावली, संसार उद्ध्वस्त झाले, एकेकाची सिबिल खराब झाली, आज त्यांचा घर प्रपंच बंद पडला. मग याने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची त्यांची पात्रता आहे का? त्याप्रमाणे वागतात का?
माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही एक एक दोन दोन रुपयाचे समाजाचे घेतले ते परत केल्याशिवाय मत मागायला दारात येऊ नका. म्हणून दादा जरांगे पाटील साहेबांना तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही आणि तिथं जाता फोटो काढ. मी पस्तीसशे म्हणलो, ती म्हणली लोकाला गाठलं पस्तीसशे म्हणल्यावर बरं वाटलं लोकाला. रुपये म्हणली की डोक्यात बसली. मी दोन रुपये म्हणलो, बोलायची बंद झाली ना. काही ठिकाणी वडोली वगैरे बेंबड्यात पस्तीसशे दिला म्हणून मला घोड्यावर बसवलं, ही तिथं लगे घोड्यावर बसलं. लोक म्हणले बस आपण मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला गेलो, ही गेलं करावं. माझा त्यांना सवाल आहे की ह्या भूमिका तुम्ही स्पष्ट. मी देखील आपल्या सगळ्याच्या साक्षीने मनोजदादा जरांगे पाटील साहेबाला जाऊन पाचशे त्यांना आपला पाठिंबा देऊन आलो. उद्या आपण वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाची निवडून द्या. विधानसभेमध्ये आपल्या प्रश्नावरती पहिलं भाषण मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण, महादेव कोळी समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण, त्या आरक्षणावरती त्या ठिकाणी तुमचा आवाज म्हणून त्या ठिकाणी विधानसभेमध्ये बोलेल, हा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो. आज त्या ज्या आरक्षणाचा गुंता पडलाय त्याच्यावरती पवार साहेबांनी सांगितलं की पंचसूत्री आता पवार साहेबांनी दिली. या पंचसूत्रीमधली पहिली सूत्र काय सांगितले तर माझ्या माय माऊलीला प्रत्येकीला तीन हजार महिन्याला, माझ्या माय माऊलीला त्या ठिकाणी कुठेही एस टी किंवा दर्शनाला जायचं असेल, माहेरला जायचं असेल, कुठं सुखादुखात तर त्यांना शंभर टक्के एस टीचा प्रवास आता मोफत करण्याचं त्या ठिकाणी देशाचे नेते पवार साहेबांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये करू असा शब्द दिलाय. साहेबांनी दुसरं एक सांगितलं, या देशातलं सरकार हे शेतकरी विरोधी आहे, हे शेतकऱ्याच्या बाजूचं नाही, शेतकऱ्याचं काही बघत नाही. महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपलं सरकार येईल त्यावेळेस आपण त्या ठिकाणी तीन लाखापर्यंतची कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्याची करू. मागाशी सांगितलं पन्नास हजार रुपयाचे किती तर लोकांचे पैसे अजून झाले नाही. आता हे सरकार आल्यावर पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे आणून द्यायचं. बाबा आणि आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून बाबा आणि आम्ही ते काम करू आणि प्रत्येकाला त्याचा लाभ मिळेल यासाठी ती योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. तिसरं साहेबांनी सांगितलं की आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला मोदीचं पाच लाखाचं गॅरंटी सांगितली होती, किती जणांना मिळाला लाभ?
आता पवार साहेबांनी सांगितलंय, आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर एका घरात चार माणसं असतील नाही तर आठ माणसं असतील, त्याच्या आरोग्याची सगळी जबाबदारी आता सरकार घेतंय. पंचवीस लाखापर्यंत खर्च हा सरकार मोफत तुमचा उपचार करणार आहे. ही भूमिका पवार साहेबांनी आता घेतली. पवार साहेबांनी जे आता आरक्षणाचा विषय, एका बाजूला मराठा आरक्षणाचा विषय, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा, महादेव कोळी समाजाचा आरक्षणाचा विषय, मुस्लिम आरक्षणाचा विषय, हे आरक्षणाच्या विषय जुजवत ठेवून त्या ठिकाणी केंद्रात आणि राज्यात त्यांचं सरकार असताना कुठेही निर्णय दिला का? दिलं का आरक्षण? यावरती तोडगा कायमस्वरूपी निघावा म्हणून पवार साहेबांनी भूमिका घेतली की आपल्याला या येणाऱ्या सरकारनंतर आपण जातनिहाय जनगणना करूया आणि प्रत्येक समाजाचा वाटा प्रत्येकाला त्या ठिकाणी देऊया, कोणाचा कोणावर अन्याय होणार नाही. आणि पन्नास टक्केची मर्यादा देखील त्यामुळं आपल्याला इम्पिरियल डाटा मिळाल्यामुळं वाढू शकते. ही भूमिका त्या ठिकाणी आपल्याला आता पवार साहेबांनी सांगितली. पवार साहेबांनी अजून एक आपल्याला सांगितलंय की जी मुलं आता बेरोजगार आहेत त्या मुलांना प्रत्येकाला चार हजार रुपये स्टायफंड देण्याची महिन्याला त्या ठिकाणी सरकार आता भूमिका घेतोय. आम्ही आणि बाबा या निवडणुकीनंतर बसून त्या ठिकाणी त्याचे कॅम्प लावू आणि प्रत्येक मुलाला त्याचे चार हजार रुपये कसे मिळतील त्या स्टायफंडचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करून तुमच्या प्रत्येकाला त्या सरकारच्या योजना, राज्य आणि केंद्र सरकारच्या नऊशे छत्तीस योजना आहेत ज्या आपल्याला सामान्य माणसापर्यंत पोहोचवायच्या असतात. मग त्या नऊशे छत्तीस योजनामध्ये नेमक्या योजना आपल्यापर्यंत किती पोहोचल्या? मागच्या काळात पंधरा वर्षात आमदार साहेबांनी किती जणांना मुद्रा लोन काढून दिलं? किती जणांना आमदार साहेबांनी अण्णासाहेब पाटील महामंडळातनं कर्ज दिलं? ओबीसी महामंडळातनं, उमाजीराव नाईक महामंडळातनं. मग मला सांगा यांनी काय केलं? आपल्याला रस्ता आत्ता बाबांनी सांगितलं रस्ता नाही, आता दादांनी आपल्याला निधी आणलाय, हॅमच्या योजनेला देखील पाय घातला होता तरी तो आता मंजूर होतोय. मग मला सांगा गेल्या पंधरा वर्षामध्ये यांच्याकडे काय हो? आता मगाशी आम्ही येताना बाबांना आम्ही चर्चा करत होतो, त्यांचं झेंडं लय लागले, त्याचं झेंडं का लागले तर त्यांचे लाभार्थी जास्त असतील आणि ते लाभार्थी जे आहेत त्या कामगारांचं सुद्धा तुम्हाला सांगतो, कामगारानं स्वतःच्या छातीवर हात ठेवून म्हणावं मनोज दादा जरांगे पाटलावर बोललेलं मला आवडलं आणि मी पुन्हा मत टाकणार आहे ह्यांना.
कालपर्यंत त्यांनी काय भूमिका घेतली, एका बाजूला महायुतीचे उमेदवार असताना परत तीन ते त्या ठिकाणी डिवायडेशन रूल करायसाठी ते अपक्ष उभा राहिले आणि महायुतीतनं एक उमेदवार उभा केला. आता भगत सरांनी आठवण करून दिली, म्हणून मी सांगतो दोन हजार नऊचा काळ आठवा. दोन हजार नऊच्या वेळी मोठे दादा उभारणार होते. मोठे दादा उभारायचं ठरल्यावर शिवाजी सावंत सर आणि बबन दादा एकत्र आले आणि विरोध त्यावेळेस सर वाक्य होतं पण ती आठवण ते आता परत त्यांनी बघा दादांना उभं राहायचं कॅन्सल झालं की पुन्हा एकमेकाविरुद्ध दोघं लढली. मग यांचं दाखवायचं दात आणि खायचं दात. परत बघा दोन हजार चौदाला कल्याणराव काळे साहेब आणि त्या ठिकाणी बबनदादांची निवडणूक लागली. दादांविरुद्ध त्यावेळेस कल्याणराव काळे साहेब निवडून आले असते, परंतु त्या ठिकाणी परत शिवाजी सावंत सर उभा राहिले, परत साठे उभा राहिले आणि डिवायडेशन केलं. इंग्रज म्हणायचे तोडा फोडा आणि राज्य करा, तसंच चालू आहे की नाही? आत्ता पण बघा, आत्ता पण साठे उभा आहेत आणि पुन्हा सावंत मिळले आणि पुन्हा तीच वाक्य. म्हणजे आज आपण चौदा गावाने बेचाळीस गावाने कधी म्हणलं का ह्यांना? आता ह्यांना म्हणायचं अधिकार आहे. मी तर स्वतःच माझं ते गाव मतदारसंघात गाव आहे, त्यांचं गाव कुठं आहे? करमाळा. हीच उपरी आहे ती आणि आपल्याला म्हणती. मग माझा त्यांना सवाल आहे, मत कशावर मागायला पाहिजे? निवडणुकीमध्ये गेल्या पाच वर्षात तुम्ही काय काम केलं, पुढच्या पाच वर्षात काय काम करणार, ही बोलायला त्यांच्याकडे आहे का? कामच केलं नाही. पंधरा वर्ष देऊन काय केलं? ऊस न्याला. एकोणीसच्या निवडणुकीला काय भाषण करत होती माहिती आहे का? एकोणीसच्या निवडणुकीला संजय बाबाला म्हणायची याला पिठाची चक्की चालवायला येते का? मला म्हणती ती आता. म्हणजे बाबाच्या विरोधात त्यावेळेस तो प्रचार करायचा. आता कारखाना ऊस आणि भावावर बोलायची बंद झाली बा, आधी लय बोलायची. मी त्यांना सांगितलं ऊस नेणं, ऊसाला भाव देणं आणि काटा न हाणता ऊस नेणं हे कारखान्याच्या चेअरमनचं काम आहे, आमदाराचं काम बोला. तर उमेदवाराचा ऍडमिट झालाय म्हणून सांगितलं मला. म्हणजे सांगायचा उद्देश एवढा, झेपत नाही तर करायचं नाही हो. आपल्याला पवार साहेबांचे हात बळकट करायचे, मोठ्या दादांचे हात बळकट करायचे आणि आपल्याला उद्याच्या सर्वांगीण विकासाचा विषय घेऊन आज आपल्या भागाचा पुढच्या काळात येणारा मोठा प्रश्न कोणता आहे?
आपल्याला पुढच्या काळात उजनी धरणाचं नियोजन, एकशे तेवीस टीएमसीचं धरण आहे तरी देखील प्रत्येक वेळी मे महिन्यात जून महिन्यात आपलं मायनसला जातं. तर त्याला आता आपल्याला काय करावं लागणार आहे, तर आपल्याला भीमा नदीवरती दहा मीटर उंचीचे हायड्रोलिक बंधारे करावे लागतील आणि सीना नदीवर देखील हायड्रोलिक पद्धतीचे बंधारे करावे लागतील. भीमा नदीवरती उजनी धरण ते कर्नाटकच्या बाउंड्रीपर्यंत केले तर दहा बंधारे बसतील आणि नदी पात्रामध्ये वीस ते बावीस टीएमसी पाणी हे साठल. तिकडं सीना नदीत चार ते पाच टीएमसी पाणी साठल आणि पंचवीस ते सत्तावीस टीएमसीचा अतिरिक्त साठा आपल्याला उपलब्ध होईल, जो आता आपल्याला कमी पडतोय. आणि मग त्याच्यामुळं आपल्या पाण्याचा मार्ग सुखकर होईल. आज आपले बंधारे टाकले, पोती करा ही करा, लिकेज आहेत. आता हायड्रोलिक पद्धतीचे बंधारे केले, त्याच्यावरून ब्रिजेस होतील, वाहतूक जवळ होईल आणि त्या ब्रिजेस त्या बंधाऱ्यामुळं आपलं लिकेज होणार नाही. आणि एकदा बंधारा भरला की सहा महिने पाणी आपल्याला कमी पडणार नाही. आणि उद्या उजनीला देखील तुम्ही विचार करा, उजनीची दुसरी पाईपलाईन चालू आहे, डिसेंबरमध्ये त्याचा आता ट्रायल चालू आहे. ती जर चालू झाली तर नदीला पाणी कसं येणार? आता पाणी कशाला जातंय? सोलापूरला प्यायला. आता आपल्याला देते ती का? उद्या पाणी बंद झाल्यावर आपली रानात काय करायचं? त्याचं आजच नियोजन करावं लागणार आहे. ह्याच्यावर कधी बोलले का हो आमदार साहेब? ह्याच्यासाठी मोठ्या दादांचा, खासदार साहेबांचा, बाबाचा हा आम्ही एक संघ बसून हे सगळे विषय, मग राज्य पातळीवरचे, केंद्र सरकारच्या पातळीवरचे, त्याचे सगळे हे करून पुढच्या काळामध्ये पुढच्या पिढीचा विचार करून हे नियोजन करून त्या ठिकाणी तुमचा आवाज म्हणून विधानसभेमध्ये बोलण्याची, त्या ठिकाणी मला सांगा, गेल्या पंधरा वर्षात दादांचं भाषण दाखव बरं, काढा कोणाला असलं तर कामगाराला विचारा, दाखव म्हणा भाषण असलं तर. मग आवाजच तुमचा जर विधानसभेत पोहोचत नसला तर तुमचं काम कसं होईल? मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्या प्रत्येक प्रश्नावरती त्या ठिकाणी मोठे दादाचा आवाज म्हणून विधानसभा गाजवून दाखवेल. आपण आता अधिकीचं मी नाही बोलत, कारण बाबांनी आता मत किती पडणार इथपर्यंत झाले, त्यामुळं मी आपल्याला एवढंच खात्रीने सांगतो, बाबा आणि मी त्या, त्या ठिकाणी आता दिदी बोलल्या, बाबांनी डोक्यातनं नाही, त्या दिदी बाबाच आमदार आहे. त्या ठिकाणी आम्ही दोघंही एकाला खांद्याला खांदा लावून आम्ही डबल ताकदीनं, डबल इंजिननं या मतदारसंघाच्या प्रत्येक गावाचा प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही एक दिलानं राहूया. आणि कधीही त्या ठिकाणी गेले वीस वर्ष मी मोहिते पाटील कुटुंबाशी कनेक्ट असणारा माणूस आहे, त्यामुळं कधीही त्या बाबतीमध्ये कोणी चिंता करू नये की आम्ही एक दिलानं आम्ही राहून त्यांच्यातलाच एक घरातला एक घटक म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्या सेवा करण्याची संधी आपण उद्याच्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढे बटन दाबून द्यावी. उद्या पवार साहेबांची आपल्याला राज्यामध्ये सरकार आणायचंय. महाविकास आघाडीचं सरकार येत असताना पवार साहेबांना माढा मतदारसंघातला महाविकास आघाडीचा एक आमदार आपल्याला द्यायचा आहे आणि तो आपण त्या ठिकाणी द्यावा ही विनंती. तुतारी या चिन्हापुढील बटन दाबून एक अभिजित पाटील उभा होता तर झेपण होता, आता तीन केले, आता तीन अभिजित पाटलाचे नावाचे उमेदवार केले. मग मला सांगा ह्यांना ही का करायची वेळ आली? बाबांनी सांगितलं पंढरपूर तालुक्यातनं बाबा दहा पंधरा हजाराचं लीड. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की एकोणीसच्या निवडणुकीला छत्तीस हजाराचं दादांना लीड होतं. देगाव माझं गाव दोनशे मतं विरोधात गेली आणि बबनदादांना बावीसशे पंच्याहत्तर पडली. आता काय होईल ह्या निवडणुकीत गावात? मग मला सांगा छत्तीस हजाराची बाबा लीड आहे, मी चाळीस तिकडून घेऊन येतो, तुम्ही इकडून द्या, माढ्यात येणार आहे. आता आपण लीड मोजायला लागू, कारण उमेदवार ऍडमिट झाला आहे, त्यामुळे त्याला माहित आता आपण पडलोय, त्यामुळे आता आपण आता लीडच्या बाजूनं आगेकूच करू. आपण उद्या आल्यानंतर पवार साहेबांचं महाविकास आघाडीचं सरकार शेतकऱ्याचं येणार आहे. त्या ठिकाणी मोठे दादा आणि आपली अदृश्य शक्ती उद्या आपल्याला त्या ठिकाणी सगळं काम करून देणार आहे. त्यामुळं आपण सगळेजण त्या ठिकाणी एक दिलानं आपण काम करूया. या निमित्तानं एकच वाक्य सांगतो, खासदार बदलला आता आमदार बदलूया, नवा खासदार नवा आमदार देऊया. तुतारी या चिन्हापुढील बटन दाबून विजय करावा एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबासाहेब, अतिशय महत्वाच्या विषयाला तुम्ही हात घातला.